श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे बुधवार, दिनांक आहे 18 डिसेंबर. या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ही संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती या वर्षीची शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि व्रत देखील केले जाते. जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करतो, व्रत करतो, त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्याचे सर्व दोष विघ्न दूर होऊन जातात. संकष्टी चतुर्थीचा जो प्रारंभ आहे तर तो 18 डिसेंबरला बुधवारी सकाळी 10:06 होत आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ती गुरुवारी 18 डिसेंबरला सकाळी 10:02 होत आहे. म्हणून ही चतुर्थी तिथी जी आहे तर ती 18 डिसेंबरला म्हणजेच बुधवारी साजरी करण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतात आणि या कालावधीमध्ये आपण जर काही सेवा, प्रभावी उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला गणपती बाप्पा देत असतात. गणपती बाप्पांना विद्येची, ज्ञानाची आणि संकटनाशक देवता म्हणून ओळखलं जातं. आपले विघ्न दूर करणारी देवता म्हणून ओळखलं जातं. म्हणूनच गणपती बाप्पांचं प्रथम पूजन हे कोणत्याही पूजेमध्ये, कोणत्याही शुभ कार्यामध्ये केले जाते, जेणेकरून ते शुभ कार्य, ती पूजा ही निर्विघ्नपणे पार पडते. म्हणूनच गणपती बाप्पांची प्रथम पूजा ही केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. हिरव्या मुगांचा हा प्रभावी उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आईने मुलांसाठी जर हा हिरव्या मुगांचा प्रभावी उपाय केला तर मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न हे संपूर्णपणे नष्ट होतील आणि मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ थोडाफार आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करू शकता. पहा, प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं आपल्या मुलांवरती कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न, अडचणी ह्या येऊ नये. त्याच्या आयुष्यामध्ये तो त्याच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये त्याची खूप सारी प्रगती व्हावी, तो चांगल्या मार्गाला लागावा अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. कोणतेही आईवडील आपल्या मुलांचं वाईट व्हावं असं कधीच त्यांना वाटत नसतं. त्यामुळेच आपल्याला जेवढं शक्य होईल आपल्या मुलांसाठी तेवढं आपल्याला करायचं आहे. मुलांना मेहनत तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपण जर हे काही प्रभावी उपाय अशा विशिष्ट तिथींना केले तर मुलांच्या त्या अभ्यासाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत असते. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं खूप अभ्यास करतात, परंतु अभ्यास करूनही ऐन परीक्षेच्या टायमाला मुलांचा लक्षात राहत नाही. काही वेळेस काय होतं की मुलांनी खूप सारी पदवी धारण केलेली आहे, खूप सारी डिग्री घेतलेली आहेत, पण त्यांना म्हणावं अशी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याच वेळा अशा समस्या मुलांना जाणवत असतात. तसेच आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, ती सतत चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, खाणं पिणं सोडून देतात, वारंवार ते आजारी पडतात, त्यांना नजरदोष हा लागत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लग्नाची वयाची मुलं आहेत, खूप सारं यश संपादन केलेलं आहे, परंतु त्यांना लग्न हे त्यांचं होत नाही. अशा वेळीसुद्धा मुलांचे जे काही ग्रहदोष असतात ते सुद्धा या गोष्टीला कारणीभूत ठरत असतात. तसेच बऱ्याच वेळा आपली बऱ्याच जणांची मुलं जी आहेत तर ती बाहेरगावी शिकण्यासाठी असतात आणि तिथे शिक्षण घेण्यासाठी गेल्यानंतर आईवडिलांना काळजी असते की त्याने चांगलं शिक्षण घ्यावं, त्याला वाईट वळण लागू नये, त्यानं त्या शिक्षणातून काहीतरी करून दाखावं अशी आईवडिलांची इच्छा असते. म्हणूनच आपण मुलांच्या मेहनतीबरोबरच आपण जर काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये केले तर त्याचा फायदा हा आपल्या मुलांना होत असतो. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, उद्या दिवसभरामध्ये बुधवारच्या दिवशी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ती लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. मुलं मुली दोघांसाठीही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल तर एका मुलासाठी 108, दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी 108 108 असे तुम्हाला हिरवे मूग जे आहेत तर ते अखंड घ्यायचे आहेत, कुठे तुटले फुटलेले घेऊ नका. तर तुम्हाला हिरव्या रंगाचा कपडा देखील लागणार आहे. आता तुमच्याकडे दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी वेगवेगळा हिरवा कलरचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. अगदी छोटीशी पोटली होईल असा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. हा कपडा सर्वप्रथम देवघरामध्ये तर तुम्हाला अंथरवायचा आहे.
तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. एका वाटीमध्ये हे हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये जे हिरवे मूग आपण घेतलेले आहेत त्यातला हिरवा मुगाचा दाणा एक आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तो हिरवा मूग तुम्हाला त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. असं तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः म्हणत प्रत्येक दाणा तुम्हाला हातात घेऊन त्या हिरव्या कपड्यामध्ये ठेवायचा आहे. दोन मुलांसाठी करत आहात, दोन मुलांसाठी तुम्हाला 108 108 वेळा करावा लागणार आहे. नंतर तुम्हाला त्या हिरव्या कलरच्या कपड्यामध्ये मूग टाकून ते मुगाचे दाण्याला एक पोटली तुम्हाला धाग्याने बांधायची आहे. ती पोटली तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून मुलांना यश संपादन होण्यासाठी, त्यांचे संकट अडचणी विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. नंतर तुम्हाला ही पोटली बाप्पांपासून उचलायची आहे आणि रात्री मुलं जेव्हा झोपतात तेव्हा त्यांच्या उशापाशी तुम्हाला ठेवायची आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर ही पोटली तुम्हाला मुलांची एखादी वस्तू असेल, कपडे असतील किंवा एखादी वस्तू असेल त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि ही पोटली जी आहे ती मुलांच्या उशापासून उचलायची आहे. 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि हे दोन्ही घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. नंतर तुम्हाला तिथे जाताना गुळखोबऱ्याचा नैवेद्य अवश्य घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर हे जे हिरवे मूग आणि ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांसमोर तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. दुर्वा ह्या गणपती बाप्पांच्या हातामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि हिरवे मूग हे त्यांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. पुन्हा एकदा तुम्हाला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थनाही करायची आहे. हा अत्यंत प्रभावशाली उपाय प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. दोन मुलं असतील तर वेगवेगळ्या पोटल्या घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळ्या सेवा तुम्हाला ह्या करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा अतिशय प्रभावशाली उपाय, अगदी साधा आणि सोपा उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. संकष्टी चतुर्थी दिवशी जो कोणी हा उपाय आपल्या मुलांसाठी करतो त्यावेळेस मुलांची प्रगती ही झाल्याशिवाय राहत नाही. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांचे दुःख संकट अडचणी दूर होऊन त्यांची भरभरून प्रगती व्हावी अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.